आज जी घटना घडली बदलापूरला, त्या घटनेकडं दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही. मला सख्खी बहीण नाही, कदाचित परमेश्वराच्या मनात असेल की याला सख्खी बहीण जरी नसली तरी याला या परिसरातल्या सगळ्या माता भगिनींचा भाऊ म्हणून काम करायचंय, म्हणून याला सख्खी बहीण दिली. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये कुठल्याही जाती धर्माची जर मुलगी असेल, बहीण असेल, माता असेल, तिच्या संग असं घडलं तर आपण सगळा विचार बाजूला ठेवायचा. आणि त्यांनी सांगितलं कोर्टात न्याय देईल. बदलापूरच्या घटनेत काय सांगितलं, कोर्ट न्याय देईल. अशी घटना जर पिंपरी चिंचवडमध्ये घडली तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्या बरोबर चालायचं, त्याला ठेचून मारायचं काम मी करतो.
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलून गर्जना करी प्रचंड, अन्याय फोडण्या वाघ होऊनी रक्षण धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेचा. असा धर्मवीर, असा धर्मवीर, असा धर्मवीर, असा धर्मवीर.
समाज कुठलाही असो किंवा कुठलाही धर्म असो, ज्याच्या घरातली लक्ष्मी दुःखी त्याची बरबादी नक्की.
असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर.